तळोदा नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाल्यानंतर मागील तीन दिवसात विविध कागदपत्रांची जुळवाजुळव तसेच पालिकेचे विविध कर भरण्यासाठी पालिकेत एकच गर्दी झाली असून पालिका आवाराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. यात वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून आपली उमेदवारी अर्ज करण्यापूर्वी नगरपालिकेच्या विविध करांची बाकी निरंक करण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी एकच गर्दी केली असून मागील तीन दिवसात तीन लाखाच्या आसपास कर पालिकेच्या उत्पन्नात भर पडली आहे. तळोदा नगरपालिकेत एकूण एकवीस नगरसेवकांसाठी निवडणूक होत असून विविध राजकीय पक्षांकडून उमेदवारांची जुळवाजुळव सुरू आहे. यात ज्यांना उमेदवारी करायची अशांनी स्वतःहून पालिकेत जाऊन विविध करांचा भरणा करायला सुरुवात केली आहे. यामुळे येणाऱ्या काळात आणखीनच ही रक्कम वाढण्याचे संकेत पालिकेकडून देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.